नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जो हा ऊस पाहताय तो माझ्यावाला ऊस आहे आणि 27 तारखेला याला शॉर्ट सर्किटमुळं आग लागली होती. पलीकडल्या बाजूनी लाईटची तार गेले, ते एकमेकात गुंडाळले आणि वारं चालू होतं, त्यामुळं ठिणग्या पडून याला आग लागली. तर एक 50% यात ऊस जळाला आहे, बाकीचा वाचवला आहे. तुम्ही इकडे पाहू शकता हा ऊस वाचला आहे, त्या तिथून इकडे ऊस वाचला आहे आणि पलीकडल्या बाजूनी पण थोडंफार प्रमाणात वाचलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता कशा प्रकारे जळालं. खूप भयंकर अशी आग लागली होती, त्याच्यात वारंही खूप चालू होतं, त्यामुळं कंट्रोल करणं अशक्य दिसत होतं. तुम्ही पाहू शकता. आणि पलीकडल्या बाजूने कॅनॉल गेलेला आहे, या कॅनॉलमध्ये पाणी होतं, त्यामुळं आग विझवायला सोपं झालं, आग विझवणं सोपं झालं. आणि खऱ्या अर्थाने हे ऊस जळाल्याचं दुःख आहेच, पण एक गोष्ट यातून सिद्ध झाली, तुम्हाला सांगतो की या कॅनलला पाणी होतं, ती एक गोष्ट चांगली झाली की त्यामुळं आम्हाला पाण्याची सोय झाली. आणि दुसरी गोष्ट अशी की जे आमच्या मळ्यात ले जे पोरं होते सगळे, महिला सगळे इथं जमा झाले, शेजारचे शेतकरी इथे जमा झाले व ऊस विझवायला मदत केली, त्यामुळं हा ऊस विझला. तर त्यांच्यामुळंच खरा तर हा ऊस विझला गेला, नाहीतर शक्य नव्हतं एवढा ऊस घुसून आतमध्ये घुसून ऊस विझवणं. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे अशी भयंकर अशी आग लागलेली होती. तुम्हाला तो कॅनल दाखवतो. हे बघा, हे पाणी चालू आहे आणि इथून पाणी वाहून बादलीने एकमेकाकडे क्रॉस करत आतमपर्यंत नेऊन ऊस विझवला. तुम्ही पाहू शकता किती प्रकारे भयंकर अशी आग लागलेली होती, तरी पण आतमध्ये घुसून ऊस विझवला. तर हे एकीचं महत्त्व आहे. आणि हे सगळे पोरं होते म्हणून हा ऊस विझला गेला. 20 ते 25 माणसं इथे झटत होती. पलीकडल्या बाजूने एक शेतकऱ्याचा ऊस आहे, तो पण वाचवायचा प्रयत्न केला. परत मध्ये विहीर आहे, इकडे विहीर होती, त्याच्यावरली पाईप, मोटर वगैरे केबल ते वाचवणं महत्त्वाचं होतं. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे खालचं पाचट वगैरे काहीच राहिलं नाही, पण एवढंच की हा ऊस हिरवा होता, त्यामुळं खूप नुकसान तर काही झाली नाही. जर लवकर गेला तर वजन चांगलं बसू शकतं.
तुम्ही पाहू शकता, ते पलीकडल्या बाजूपर्यंत आग गेली होती, इकडून पण आग आली होती, पण सगळे माणसं होते म्हणून शक्य झालं नाही तर ही आग विझवणं काही शक्य नव्हतं. पोरांनी तिकडून पाटवून बादल्या वाहून सगळे साखळी पद्धतीनं ह्या इथपर्यंत पाणी आणलं होतं. सगळे पळाले झटले म्हणून शक्य झालं नाही तर ही आग विझवणं काही शक्य नव्हतं. सगळ्यांचे आभार आहेत की आग विझवायला आले, शेजारचे शेतकरी आले होते, सगळ्यांनी मिळून ही आग विझवायला मदत केली, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. आणि शेतकरी मित्रांनो, काळजी घेत चला. असे लाईटचे खांब वगैरे जर असेल तर ते उंच ठेवा ऊसाच्या क्षेत्रामध्ये, तसेच बाकीच्या क्षेत्रामध्ये तारीला तारी खेटल्याने माझी याची काळजी घ्या. तर आणि सगळ्यात मोठं महत्त्वाचं म्हणजे एकी ठेवा. म्हणजे असं काही संकट आलं की सगळ्यांनी मिळून त्या संकटावर मात करता आली पाहिजे. तर हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच होता शेतकरी मित्रांनो, बाकी बस काहीच म्हणणं नाही. ह्यो ऊस लवकरात लवकर कारखान्याला देऊन टाकू, म्हणजे नुकसान कमीत कमी होईल. धन्यवाद. आणि आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की लिहा, मला चांगलं वाटेल. धन्यवाद.